रायगडच्या मुरुडमधील एका शासकीय कर्मचारी महिलेनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दोन दिवसांपासून आमरण उपोषण सुरू केलंय गैरशिस्तीचे काम केल्यामुळे या महिलेला मुरुडमधील गटविकास अधिकारी पंचायत समिती मुरुड यांनी काढून टाकल्याचा आरोप या महिलेने केला आहे या संदर्भात महिलेने माझी कोणतीही चौकशी न करता माझ्यावर बिनबुडाचे आरोप या अधिकाऱ्याने केले आहेत मी कोणत्या प्रकारचं गैरशिस्तीचं काम केलं आहे याचं मला पत्र मिळणं गरजेचं होतं मात्र तसं न करता माझ्यावर हो तडकाफडकी कारवाई करण्यात आली यासाठी महिलेने कालपासून जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग मध्ये आमरण उपोषण सुरू केलं आहे तालुका अभियान व्यवस्थापक महाराष्ट्र हो। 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 राज्य ग्रामीण जनोनती अभियान उमेद मध्ये मी तालुका अभियान व्यवस्थापक मुरुड जिंजी पंचायत समितीमध्ये कार्यरत आहे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडून मला पुनर्नियुक्ती देण्यात आलेली नाही अचानक काढून टाकण्यात आलेलं आहे त्याचं कारण मला सांगितलेलं नाही कार्यालयीन गैरशिस्त इतकंच सांगण्यात आलेलं आहे पण त्याविषयी कोणत्याही प्रकारची मी कामावर असताना चौकशी लावण्यात आलेली नाही आहे किंवा कारणे दाखवा नोटीस काढण्यात आलेली नाही खरं तर मी कामावर असताना मुरुड तालुक्याचं काम हे एक नंबर झालेलं होतं त्याच्यामुळं काढण्याचं काहीच कारण नव्हतं पण त्याचं कारणे काय आहेत ती मला मिळावी गैरशिस्त काय केलेली आहे ते मिळावी आणि अचानक नोकरी गेल्यामुळं आज मी एक विधवा म्हणून आहे तर अचानक नोकरी गेल्यामुळे जे काही माझ्यावर परिस्थिती आलेली आहे त्याचे हे त्यांनी समजून घेण्यात यावं आणि जे कोण ह्याशी संबंधित असतील त्यांच्यावर कारवाई व्हावी त्यांची चौकशी लावण्यात यावी